भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये आज राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचं चिंतन शिबिर होतंय. नागपुरातल्या एम्प्रेस पॅलेस या ठिकाणी चिंतन शिबिराला सुरुवात होणार आहे. शिबिरामध्ये आगामी निवडणुका आणि पक्षाची भविष्यातील दिशा, पक्षाच्या विस्तारासाठीची रणनीती, युवा आणि महिला केंद्रित धोरण आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी बूथ रचना यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर विचारमंथन केलं जाईल. शिबिराच्या माध्यमातून आपल्या पदरात अधिक जागा टाकून घेण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न असल्याचं बोललं जातंय. याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी.
नागपुरात आज राष्ट्रवादीचं चिंतन शिबिर होणार आहे आणि स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत अजित पवार हे जे आहे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे. जवळपास 500 पदाधिकारी जे आहे ते या चिंतन शिबिरात असणार आहे. तसेच राष्ट्रवादीचे जे मंत्री आहेत ते सुद्धा या शिबिरात असणार आहे. स्वतः छगन भुजबळ असो, प्रफुल्ल पटेल असो, सुनील तटकरे हे सुद्धा महत्त्वाचे नेते असणार आहे. आणि चिंतन शिबिर जे आहे एक महत्त्वाचं मानलं जातं, कारण की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागपुरात म्हणजे भाजपचा जो तो गड मानला जातो विदर्भ, त्या भागात हे चिंतन शिबिर होते आहे. त्यामुळे याला विशेष महत्त्व आलेलं आहे. खरं तर अनेक भागांमध्ये यापूर्वी शिबिरं झालेले आहे, मात्र या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नागपुरात जे आहे राष्ट्रवादीचं चिंतन शिबिर होते आहे. लोकशाही न्यायसमता अशा पद्धतीचं ब्रीद घेऊन जे आहे हे खरं तर शिबिर होते आहे. तसंच विदर्भाने जेव्हा जेव्हा निकाल दिलेले आहे तेव्हा प्रत्येक वेळेस वेगळा अनुभव आल्याचं सुद्धा स्वतः अजित पवार यांनी सांगितलं आहे. त्यामुळे एक प्रकारे संकेत दिलेले आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर महत्त्वाचं जे बैठक आहे हे चिंतन मनन ह्या सगळ्या ठिकाणी होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dobade, Saam TV news, Nagpur.